हा धरा, चला आंटीकडे चला, दोघं पण धरा हलनी. चला बघा केवढं मोठं पार्सल आलंय. अजून आता चालू एवढ्यात पार्सल. चला गपचूप. काय मध्ये काय? हा काय माहिती. हा बघ इथं आंटी उभारली. बघा आंटी काय आलंय. हो बघ बघ
काय रा? ओय बाबा, चला चला घरात.
हाय का केवढा आहे? हा
लय मोठं आहे की. कुठून आलं हो? हा, कुठून आले?
हा आता आलाय.
होय, चला उकळी
हा हे दवार चुको.
इकडे नाही धर.
हो बघ केवढा आलाय का नाही?
बघा मला उचलायलंय घरामध्ये.
हा इथं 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 घरामध्ये घरामध्ये चिकू, इथं घरामध्ये
चला इथून
बघा. चिकूला आवरण पण झालाय बॉक्स. बघा रे काय.
चला आता फाडायचं.
हा फाडा.
फाडा. थांब मी फाडते.
हा फाडा रे.
थांब, चिकटतं बघू कसं आहे.
काय आहे की बाबा मध्ये आता? होय काय साक्षी?
काय काय निघन की काय तर
खायला काहीतरी काहीच नाही निघाय पाहिजे ह्यांनी.
हा काय ओळख बरं. हा
काय माहित आता, बघितल्याशिवाय तर कसं होतोय.
नसतंय रे, नसते. अरे पहिल्या बॉक्स मध्ये निघाली मिठाई म्हणून म्हणाले मिठाई निघाली. ए लाक्या ए
वड.
त्याच ताईने पाठवून दिले साक्षी.
होय दरी वड.
त्या डबल ताईने पाठवून दिले. त्या ताईने डबल मला फोन केलता, त्याच ताईने डबल दिले पाठवून.
थांब तुला देते काढून.
निघाले का नाही? ए
निघ नाही की
बघू आपण काय निघतंय काय नाही. मध्ये लागली साक्षी. चिक्कू चिक्कू बघा कसा वडायला बघा चिक्कू कसा वडायला लागलाय.
वड चिकू.
त्याला फाटण झालाय रे.
हा आले त्याचे हे केलं तर चिटकवले आता.
बाबा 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 काय बघा
हे वड, तू वड चिकू,
बघा.
ओढ जोरात.
तुम्हाला बॉक्स निघून आहे का? काय खोला एवढा मोठा बॉक्स काय काय निघतंय की बाबा आता?
धरी बे
आ बाबा बाबा
अबो
कुठून आलाय? ठाण्यावरून आलाय. मुंबई ठाणे,
असं करून नका.
मुंबई ठाण्यावरून आलाय.
मुंबई ठाण्यावर त्याच ताईने पाठवलेत ते.
हा हा त्याच ताईने पाठवलाय. काय बघू. मी विचारलं होतं ताईने, पण ते ताई म्हणते तिथं आल्यावर बघा काय ते.
चिकूकडं तर काय पोरा.
त्याला वाटायला लागलंय खायला आहे काय की रे, म्हणून ती फास्ट खोलायलंय.
वड.
आता मध्ये तर काय दिसना.
ए चिकू, नाही काय मध्ये खायला. काय ए नाही रे,
हा.
काय बघू लागले साक्षी चिकू काय पाठवलं की ताईनी डबल. आ होय, हे चांगला केला झाला. चिकून सगळा काही कागद फाडून टाकला. हो बाबा, काय
हा, निघणार झाले की किती पॅकिंग.
थांबा थांबा, काय बघूया.
इकडे या.
थांबा, हो रे बाबा, लय केलंय बाबा.
थांब थांब, उकलं बाई आता, उकलं निघावला.
नीट पडाय बाबा हो.
दमाने मध्ये काय फुटन
फुटन
कुठल काय?
बिटन.
बिटन नाही मध्ये चिकू, काहीतरी असं नाही बाबा.
तेव्हा ते उघडायची तिची मिठी.
थांबा थांबा,
थांब, हे बी काढावं
काढा ते काढ.
हा इकडे दाखव जवळ, दाखव जवळ.
पाडा रे.
हा.
बाबा बाबा
हो बाबा.
बघा काय निघालंय तर ताईने पाठवून
कॅडबरी.
केट बरी. चिकू म्हणल्यावर निघालं ना खरं.
मागून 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 काढ ना, सगळे दिसायला.
हा बघ तिकडे दाखव, खुशीच्या मोबाईल मध्ये दाखवा.
मागून काढ जरा. अरे बाबो.
बाबा बाबा,
साबण काय आले?
कोलगेट, मिठाई, ब्रश,
त्याला आले का ते?
हा, पाठवून दिले.
हा?
साबणाचा बॉक्स बघा.
डेटॉल चाव.
मुंबई पाठवलं खाना.
काय मिठाई त्याच्या व्हिडिओला
हा
हा,
हा.
मला
खायला ते कॅडबरीच्या गोळ्या. तेव्हा का?
इकडे
पार्सल आलं का घरी?
हा.
पार्सल आलं.
इकडे
त्यात काय?
इकडे
अरे बाबा.
थांबे. तर मध्ये याच्यामध्ये बॉक्स निघालेला आहे. ह्या बॉक्स मध्ये काय काय आहे बघू, दाखव काय आहे. हो निघाला ना. हो राव, हो राव, काय मध्ये श्रिया मनोरे, डॉक्टर श्रिया. साक्षीसाठी पाठवलं ही गिफ्ट. साक्षी खोल ही, काय काय नाही बघू याच्यात. हा बसा.
काय बघू आता ह्या बॉक्स मध्ये. बॉक्स लागली साक्षी खोलायला. तुला पाणी प्यायला आहे ती दाखव.
चपात्या कुठे चपात्या?
काय डॉक्टर श्रिया मनोरे साक्षी परमवीर पोटभरे हे आपलं नाव टाकलंय. काय पाठवलंय की काय नाही बघू याच्यामध्ये. हो, भांडे घासाय पाठवले.
व्हायला बी ह्यांनी लयच पाठवलंय बाबा.
हा
हे गोळ्या बघा. ए
चांदीचं भांड.
तर बघा, हे चांदीचं भांड ताईने पाठवून दिले साक्षीला आणि साक्षी लय खुश झाली. साक्षी
thank you ताई, चांदीचं भांड पाठवलं.
ते काय कप आहे ते कप चांदीचा.
हे सगळं पाठवलंय चांदीचं पहिला पण बॉक्स त्यांनी पाठवलाय.
हे समजा गोळ्या पाठवलं.
नाही
हो
बघ त्यांनी किती तुला हे केलंय.
म्हणले होते आता
हा
हो, thank you, thank you so much.
Cup आहे कप.
बघा साक्षी खुश झाली किती. याच्यामध्ये काय खोलून दाखव.
साड्या असतात.
हा हो, चिकू बघा किती खुश व्हायला खायच्या कॅडबरीच्या गोळ्या बघून.
साडी टावेल आहे, टावेल
हा
त्याला तेवढंच पाहिजे होतं ना.
टावेल
बघा. हो, चिकू म्हणलं होतं ना खायला
टावेल आणि
चालेल.
निघत.
रुमाल.
दाखव ना, दाखव. हा हो हा
त्या दिवशी पाठवलं साड्या पाठवल्या.
बघा टावेल, हे मोठं कोलगेट, ही साबणाचा बॉक्स. ह्याच्यामध्ये काय आहे? हा लय दिलंय रे बाबा कोलगेट तर का नाही.
स्टॉल आहे, स्टॉल.
हा आणि ह्याच्या साक्षीला टोल पण दिलाय बघा.
कोलगेट केवढं मोठं आहे.
आणि साक्षी thank you. साक्षीच म्हणाले मी ताई.
ताई thank you.
हा पहिला पण पहिले पण एवढं पाठवले.
पहिलं पण एवढं गिफ्ट एवढं मोठं पाठवलं, आता बी पाठवलं.
पहिल्यांदा तुमच्या एवढं कुणीच गिफ्ट नाही पाठवलेलं. आणि साक्षी खुश झाली. Thank you. असाच आम्हाला सपोर्ट करत राहा ताई. आणि ताईला व्हिडिओ लय आवडते तुझे.
हो
ते म्हणल्या साक्षी बाळाला मी पाठवून देणार आहे काहीतरी, म्हणून माझ्याकडून ॲड्रेस घेतला. पहिला पण बॉक्स त्यांनी पाठवला होता आणि ही पण बॉक्स त्यांनी पाठवला आहे.
हा
बघ किती तुझी काळजी घेतात ती. मला म्हणल्या जेव्हा ही टायमावर लावी जा, साक्षीचं दुखतं या बरं का, टायमावर जेव्हा जा.
बर.
आणि ती ही चांदीचं भांड दिलेलं आहे ताईने पाठवून.
पोकड कुठं गेलं याच्यात तू?
अशी असते हवा भावा गोष्ट
हा हा thank you म्हण.
Thank you ताई,
हा बाय मित्रांनो.
बाय.
तर स्पीड पोस्टर ताईने पाठवून दिलं तर एवढं झालं गिफ्ट. आम्हाला लई चांगलं वाटलं. आणि पहिले पण साक्षीला साड्या ही सगळं म्हणजे सगळंच पाठवून दिलं. तर साड्या, मटेरियल, गवन आणि सगळं पाठवून दिल्याबद्दल ताई तुमच्या मनापासून आभार. आणि असाच म्हणजे साक्षीमुळे पाठवलंय खास तर, का नाही?
हा.
हा, साक्षीसाठी पाठवलंय आणि ब्रश पण पाठवलेत, सगळंच म्हणजे सगळंच पाठवलंय. तर thank you ताई, असाच आम्हाला सपोर्ट करीत राहा आणि आम्ही असेच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.
हो.
चिक्कू बघा, चिक्कू खायला गोळ्या.
अंकल, मी बी गोळ्या आणि
पोरे पोरे चला बाय.
तंबूला
ए ए, ठेवलं नाही का अजून ती?
इकडे या.
काय?
तुम्हाला कोणता पाहिजे सांगा.
तुला राहू दे दोन्ही बी. <laughs> हा.
मला राहू द्या दोन्ही बी. हा खरं?
ठेवती.
बरं राहू द्या, नको तर नको, मी हे घेणार निळा.
हा, पुन्हा ती का वापरणार मग दोन्ही बी?
मी आताच काढणार आहे वापराय.
दोन्ही बी.
हा.
एक संध्याकाळी दात घासायची आणि एक सकाळी दात घासायची आणि एक आणि ती पहिला आहे ती दुपारी घासायची.
हा, जमतंय की खरं.
त्यानंतर ठेवू की आता लयच खुश होय.
ठेवायले की कागद उचला बाहेर जरा.
ताईने बघ किती पाठवून दिले तुझ्यासाठी. हा.
दात घासाय बी पाठवले ब्रश का नाही?
दात घासाय पाठवलं, साबण, पुन्हा कोलगेट, भांडे घासाय पाठवलंय, पुन्हा ती टावेली टावेली.
कोलगेट, टावेली, गमजे.
ती बघ चांदीची वस्तू कशी पाठवून दिली एक.
ओ चांदीचे.
आहे का?
ह्याच्यात ठेवली मी नीट.
नीट ठेवू.
हो.
हा, आणि ते ठेवू आता, नको लय खुश होऊ.
ठेवते किंवा
जीवनात बसायला लागले.
मग किती खुश होईल, एवढं मोठं पाठवले मला, ती बी मला पाठवले माहितीये का तुम्हाला? नाही.
बरं. मला नाही, ती ताई म्हणा तुला साक्षी बाळाला पाठवलंय म्हणल्या.
मला पाठवले.
हा, ते डॉक्टर आहेत हा.
हा.
इकडे मुंबईहून ठाण्यावरून पाठवलंय.
होय.
डॉक्टर आहेत ती श्रेया ताई, श्रेया म्हणून त्या ताईचं नाव आहे बरं का, त्यांनी पाठवले.
एवढं एवढंच ना भांड
हो.
चांदीचं.
ती का ते त्यांनी ही पाठवलंय.
ह्याच्यात काय ठेवायचं असतंय?
ठेवायचं नाही, शो म्हणून पाठवले त्यांनी.
ठेव म्हणून.
हा, ठेवते आता.
बर.
लागली सगळे हे करा.
राहू दे, ठेवते.
बघ किती त्यात ताईने मला पण मलाही आनंद व्हायलाय किती त्या ताईने पाठवून दिलं.
बघा चांदीचं कोण पाठवतंय का?
हा. हो.
ताईने पाठवलं एवढं लांबून, ते बी मुंबईहून.
बघ म्हणा एकदा thank you.
Thank you ताई. बस का?
हा.